सोलमेट एक प्रेम कथा भाग 6. आधीच उशीर होत असल्यामुळे अवनीने फार विचार न करता डावीकडच्या एका कॅबिनच्या डोअरवर नॉक केलं. 2-3 वेळेस कॅबिनवर नॉक केल्यानंतर कॅबिनचा दरवाजा पुढे ढकलला गेला. अवनीने आत पाऊल टाकलं आणि ती जागीच स्तब्ध झाली. एखाद्या 5 स्टार हॉटेलच्या रूमलाही लाजवेल अशी ती प्रशस्त कॅबिन होती. अवनी त्या कॅबिनला एकसारखं बघत होती. आपण कदाचित चुकीच्या ठिकाणी आलो आहोत हे तिला समजलं. कॅबिनमध्ये कोणीही नसल्यामुळे ती परत मागे वळली. तिने डोअरचं हँडल फिरवलं, पण दरवाजा उघडला नाही. तिने बऱ्याच वेळा प्रयत्न करूनही तो दरवाजा उघडत नव्हता. त्यामुळे तिने मदतीसाठी हाक मारली, पण कॅबिन साऊंडप्रूफ असल्यामुळे तिचा आवाज कुणालाही ऐकू गेला नाही. त्याचवेळी कॉन्फरन्स रूममध्ये रवी सर्व नवीन जॉईन झालेल्या एम्प्लॉईजना काही महत्त्वाचे रूल्स आणि त्यांच्या कामाविषयी माहिती देत होता. त्यांनी लिफ्ट चेक केल्यानंतर त्याला समजलं की त्यांच्यातील एकजण इथे नाहीये. रवीने त्याच्या सेक्रेटरीला नवीन एम्प्लॉईजना सगळं काही व्यवस्थित समजावून सांगायला सांगितलं आणि तो आपल्या कॅबिनकडे निघाला, कारण थोड्याच वेळात अनिलची न्यू एम्प्लॉईज सोबत एक छोटीशी मीटिंग होती आणि तो वेळेचा खूप पक्का होता. हा प्रोजेक्ट त्याच्यासाठी खूप महत्त्वाचा असल्यामुळे तो स्वतःहून प्रत्येक गोष्टीची खात्री करून घेणार होता. आपल्या बॉसचा स्वभाव रवीला चांगलाच माहीत होता. त्याची एक चूक आणि तो अनिलच्या नजरेत असणार होता. त्यामुळे अजिबात वेळ वाया न घालवता तो आपल्या कॅबिनकडे निघाला. इकडे मात्र अवनीचा आवाज देऊन घसा सुकला होता. तिला 9 वाजता बोलवलं होतं आणि आता 9:15 वाजले होते. मदत मागण्यासाठी तिच्याकडे कोणाचा नंबरसुद्धा नव्हता आणि इथून बाहेर पडण्यासाठी दुसरा रस्तासुद्धा सापडत नव्हता. तिला लवकरात लवकर इथून बाहेर पडून रवी सरांना भेटायचं होतं. अवनीचा घसा सुकल्यामुळे तिने समोरच्या टेबलवरील पाण्याचा ग्लास उचलला आणि एका दमात पूर्ण ग्लास रिकामा केला. पाणी पिल्यानंतर तिला थोडं बरं वाटलं. पाहता क्षणी सुंदर वाटलेली ती कॅबिन या क्षणी तिला एखाद्या जेलसारखी वाटत होती. ती मनोमन प्रार्थना करत होती की कुणीतरी यावं आणि तिची या कॅबिनमधून सुटका करावी. तेवढ्यात कॅबिनचा दरवाजा उघडण्याचा आवाज ऐकू आला. त्या आवाजाने अवनी गरकन मागे वळली आणि टेबलवर असणारा महागडा काचेचा फ्लॉवर पॉट तिच्या बॅगचा धक्का लागून खाली पडला. अवनी शॉक होऊन दरवाजात उभ्या असणाऱ्या व्यक्तीकडे बघत होती. तिच्यासमोर तोच अकडू खडूस हँडसम रूड माणूस उभा होता, ज्याने त्या दिवशी तिचा इतक्या मेहनतीने बनवलेला केक खराब केला होता. त्याचा इतका राग येत असूनही अवनी एक क्षण त्याला बघण्यात गुंतली. त्याचा कितीही राग आला असला तरीही त्याच्यापेक्षा हँडसम व्यक्ती तिने आजपर्यंत बघितला नव्हता, हे सुद्धा तितकंच खरं होतं.
फ्लॉवर पॉट तुटण्याच्या आवाजाने अवनी भानावर आली आणि आता तिच्या चेहऱ्यावर रागाऐवजी भीती दिसू लागली होती. आधीच इथे अडकल्यामुळे तिचा खूप वेळ वाया गेला होता आणि आता जमिनीवर तुटलेला फ्लॉवर पॉट बघून तिच्यासमोर उभा असलेला व्यक्ती तिच्याकडे अतिशय रागाने बघत होता. अवनीला आता या क्षणी इथून कुठेतरी गायब व्हावंसं वाटत होतं. अनिलच्या फॉरेन क्लायंटची फ्लाईट असल्यामुळे त्याने आज सकाळीच एक फायनल मीटिंग ठेवली होती. मीटिंग आटोपल्यानंतर अनिल त्यांच्यासोबत जवळच्याच एका रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्ट करण्यासाठी गेला होता. क्लायंट सी ऑफ करून अनिल ऑफिसमध्ये पोहोचला आणि त्याच्या कॅबिनचा दरवाजा उघडताच काहीतरी खळकन फुटण्याचा आवाज त्याच्या कानावर पडला. व्हाईट जीन्स, ब्लॅक शर्ट, एका हातात घड्याळ आणि कपाळावर पसरलेले सिल्की केस, गोरा पण किंचित घामाने लाल झालेला चेहरा, पाठीवर अडकवलेली छोटीशी बॅकपॅक, तिच्या चेहऱ्यावर असलेले आश्चर्य, राग आणि भीतीचे भाव त्यांनी ओळखले. एका क्षणासाठी तिला बघून स्तब्ध झालेला तो भानावर आला आणि त्याच्या कॅबिनमध्ये एका अनोळखी मुलीला बघून त्याच्या डोक्याची तार सटकली. त्याने रागात चरफडतच टेबलवरील फोन उचलला. "Ravi, come to my cabin right now," असं बोलत अनिलने हातातला रिसिव्हर जोरात आपटला आणि त्याची नजर आता समोर उभ्या असलेल्या मुलीवर स्थिरावली होती. त्याला सारखं तिला याआधीही कुठेतरी बघितल्यासारखं वाटत होतं. अनिलच्या भारदस्त आवाजाने त्याला इतका वेळ बघत उभी असलेली अवनी चांगलीच भानावर आली. इतक्यात तिला समजलं होतं की तिच्यासमोर उभी असणारी व्यक्ती कुणी सामान्य नाहीये. खरं तर या क्षणी तिला त्याला जाब विचारायचा होता, पण आज तिच्या जॉबचा पहिला दिवस होता, त्यामुळे तिने स्वतःला आणि स्वतःच्या रागाला सावरलं. ती काही बोलणार तोच रवी कॅबिनचा दरवाजा उघडून धावतच आतमध्ये शिरला. "एक्सक्यूज मी सर, तुम्ही मला बोलवलं?" रवी थोडं घाबरतच म्हणाला, कारण अनिलने इतक्या तातडीने बोलवल्यानंतर आधीच टेन्शनमध्ये आलेला तो आणखीनच घाबरला होता. "मिस मॅनेजर, या ऑफिसच्या सिक्युरिटी टीमकडे लक्ष देणे तुझ्या कामाअंतर्गत आहे ना?" अनिल म्हणाला. रवीला समजत नव्हतं की अनिल नक्की कशाबद्दल बोलत आहे, तरीही त्याने हो मध्ये मान हलवली. तर मग ही मुलगी माझ्या कॅबिनमध्ये कशी काय आली? Don't you know या कॅबिनमध्ये किती महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आणि आपल्या महत्त्वाच्या प्रोजेक्ट्सच्या डिटेल्स आहेत? जर त्या डिटेल्स लीक झाल्या असत्या तर त्याला जबाबदार कोण आहे? अनिल म्हणाला. ओ हॅलो, मी काय तुम्हाला चोर वाटते की काय? मी आजच या कंपनीमध्ये जॉईन झाले आहे आणि मला माहीत नव्हतं की ही प्रायव्हेट कॅबिन आहे. मी तर कॉन्फरन्स रूम शोधत चुकून इथे आले होते, पण तुम्ही मात्र मला काही बोलूच दिलं नाही. एखाद्यावर आरोप करण्याआधी प्रत्येक गोष्टीची खात्री करून घ्यायची असते. एवढी साधी गोष्ट तुम्हाला कळत नाही? अवनी म्हणाली. अनिलने केलेल्या आरोपामुळे आधीच त्याच्यावर रागावलेली अवनी संतापाच्या भरात त्याला ताडताड बोलून मोकळी झाली. "Shut up, just shut up, you stupid girl." अनिलच्या एवढ्या मोठ्या बोलण्यामुळे अवनी दचकली. आजपर्यंत इतक्या मोठ्या आवाजात तिच्यासोबत कोणीही बोललं नव्हतं. तिचे डोळे पाण्याने गच्च भरले. अनिलने तिचे भरलेले डोळे बघितले आणि का कुणास ठाऊक त्याला कसं तरी वाटलं. रवी अवनी आणि अनिलकडे एकसारखं बघत होता. एरवी अनिलच्या कॅबिनमध्ये फक्त त्याचाच मोठा आवाज ऐकू यायचा. आजपर्यंत त्याच्यावर आवाज चढवण्याची हिंमत कुणीही केली नव्हती आणि असं करणाऱ्याची काय अवस्था होत असे हे त्याला चांगलंच माहीत होतं. आणि आजच जॉईन झालेली एक सामान्य मुलगी त्याच्या बॉसला वाटेल ते आणि वाटेल तसं बोलत होती हे बघून त्याला फक्त घेरी यायची बाकी होती. रवी कधीपासून अवनीला थांबवण्याचा प्रयत्न करत होता, पण आपल्या अवनी मॅडम अनिलसोबत भांडण करण्यात एवढ्या व्यस्त होत्या की त्यांचं बाकी कुठेच लक्ष नव्हतं. अरे देवा, आताच्या आता या मुलीला थांबवलं पाहिजे, नाहीतर यांची तर फक्त नोकरी जाईल, पण बॉस तर मला या दुनियेतून हद्दपार करतील, रवी मनातच म्हणाला. एक्सक्यूज मी सर, रवी म्हणाला. रवी अवनीचा हात पकडून तिला जरा बाजूला घेऊन गेला. त्यानेच सर्व नवीन कॅन्डिडेट्स हायर केल्यामुळे त्याला प्रत्येक कॅन्डिडेट्सची सगळी माहिती होती. तुला जरा तरी अंदाज आहे का की तू काय केलं आहेस? रवी म्हणाला. सर, तुम्ही काही काळजी करू नका. मगापासून हा सनकी माणूस काही चूक नसताना आपल्यावर ओरडत आहे आणि तुम्ही मला शांत बसायला सांगत आहात. तुम्ही अजिबात घाबरू नका. आपण याची कंप्लेंट कंपनीच्या बॉसकडे करू. तुम्ही फक्त माझी साथ द्या, बाकी सगळं मी बघून घेईल, अवनी म्हणाली. अवनीचं बोलणं ऐकून रवीने डोक्यावर हात मारून घेतला. तिच्या ओव्हर कॉन्फिडन्सवर हसावं की रडावं हेच त्याला समजत नव्हतं. अवनी, हे जे आपल्यासमोर बसले आहेत तेच आपले बॉस आहेत. जाधव इंडस्ट्रीचे MD mister Anil Jadhav, Ravi म्हणाला. हे ऐकून अवनीच्या चेहऱ्यावर असलेला कॉन्फिडन्स क्षणात नाहीसा झाला आणि आता मात्र तिच्या चेहऱ्यावर 12 वाजले होते. तिने डेस्कवरची ठळक अक्षरात लिहिलेली त्याच्या नावाची नेमप्लेट बघितली आणि आता तिला डोकं गरगरल्याची फिलिंग आली. अवनीने आवंढा गिळत रवीकडे मदतीच्या अपेक्षेने बघितलं. रवीने तिला नजरेनेच धीर दिला. अनिलने रवीला आवाज दिला तसा रवी त्याच्यासमोर हजर झाला. खरं तर या क्षणी अनिलला अवनीचा भयंकर राग आला होता, पण काहीही बोलण्याआधी त्याला खरं काय ते ऐकायचं होतं. सो मिस्टर मॅनेजर, तुला याबाबत काही एक्सप्लेनेशन द्यायचं नाहीये? अनिल म्हणाला. सॉरी सर, मिस अवनी आपल्या नवीन प्रोजेक्टसाठी हायर केलेल्या कॅन्डिडेट्सपैकी आहेत. इथे नवीन असल्यामुळे त्या कॉन्फरन्स रूम समजून चुकून तुमच्या कॅबिनमध्ये आल्या होत्या आणि अचानक कॅबिनचा डोअर लॉक झाल्यामुळे त्या इथे अडकल्या. रवीने अनिलला एका दमात घडलेलं सगळं सांगितलं. अनिल अवनीकडे अजूनही तीक्ष्ण नजरेने बघत होता.
त्याच्या आयुष्यात तो अनेक व्यक्तींना भेटला होता, त्यामुळे कोणत्याही माणसाला तो एका नजरेत ओळखत असे. त्याचा रुबाबच असा होता की मोठमोठी माणसे त्याच्यासमोर गपगार होऊन जात होती. पण आज पहिल्यांदाच कुणीतरी त्याच्यासमोर असं बोलण्याचं धाडस केलं होतं. Mister Ravi, I hate sorry. यापुढे जर अशी चूक परत झाली तर कुणालाही माफी दिली जाणार नाही. You can go now, Anil म्हणाला. अनिलची ऑर्डर ऐकताच रवी आणि अवनी लगेच अनिलच्या कॅबिन बाहेर पडली. अनिलने त्या दोघांना बघून नकारार्थी मान हलवली आणि आपल्या कामाला लागला. Thank you so much sir, तुम्ही मला या खडूस पासून वाचवले, नाहीतर आज माझं काही खरं नव्हतं. मला तर वाटलं की आज माझा ऑफिसचा पहिला दिवसच शेवटचा दिवस ठरतो की काय, अवनी म्हणाली. अवनी आपल्या तंद्रीत पुढे चालत होती. अचानक तिने मागे वळून बघितलं तर रवी तिच्यापासून काही अंतरावर अगदी फ्रीज झाल्यासारखा तिला बघत होता. त्याला नक्की समजत नव्हतं की समोरची मुलगी म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे. आता थोड्या वेळापूर्वी बॉसचा इतका ओरडा खाऊन सुद्धा काहीच झालं नाही अशी वागत होती. अवनी, आज माझ्यासमोर म्हणालीस, पण यानंतर चुकूनही असं काहीच बोलू नकोस. जर बॉसला समजलं तर काय होईल याचा तू विचारसुद्धा करू शकणार नाहीस. ती समोरच कॉन्फरन्स रूम आहे, तिथे जाऊन तुझे डॉक्युमेंट जमा कर, मी तुला बाकी सगळं समजावून सांगेल, रवी म्हणाला. आधीच उशीर झाल्यामुळे अवनी कॉन्फरन्स रूमच्या दिशेने निघाली. ती कॉन्फरन्स रूममध्ये एंटर झाली तसा रवी आपल्या कॅबिनकडे निघाला. अवनी कॉन्फरन्स रूममध्ये दाखल झाली. कॉन्फरन्स रूममध्ये मोठ्या ओव्हल शेपमधल्या टेबलभोवती 6-7 जण आपले डॉक्युमेंट्स एका व्यक्तीकडे जमा करत होते. रवीची सेक्रेटरी लेशा सर्वांना कंपनीचे सगळे रूल्स आणि त्यांच्या कामाविषयी थोडक्यात समजावून सांगत होती. अवनीने आपले सगळे डॉक्युमेंट्स एका फॉर्मसोबत जोडून लेशाकडून तिची जॉईनिंग प्रोसेस कंप्लीट करून घेतली. अनिलची सेक्रेटरी सिया रागातच आपल्या कॅबिनमध्ये शिरली. थोड्या वेळेआधी दिवसभराचा शेड्यूल रिपोर्ट करण्यासाठी गेलेल्या सियाला अनिलचा चांगलाच ओरडा बसला होता. फॉरेन क्लायंटसोबत मीटिंग चांगली झाली असल्यामुळे अनिल खूप खुश होता. निघण्यापूर्वी अनिल त्यांना जवळच्या एका रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्ट करण्यासाठी घेऊन गेला होता. सियाने या प्रोजेक्टमध्ये चांगल्या पद्धतीने काम केल्यामुळे अनिलला तिचं काम खूप आवडलं होतं आणि अनिलने फॉरेन क्लायंटसोबत ब्रेकफास्टसाठी सियाला बोलवल्यामुळे ती तर हवेतच उडत होती आणि त्याच नादात ती घाईघाईत अनिलची कॅबिन लॉक करायला विसरली होती. सियाला समजलं होतं की कुणीतरी अनोळखी मुलगी अनिलच्या कॅबिनमध्ये शिरली होती आणि त्यामुळेच अनिल तिच्यावर इतका भडकला होता. तिने अनिलला इम्प्रेस करण्यासाठी केलेली सगळी मेहनत वाया गेली होती. त्यामुळेच तिला त्या मुलीचा खूप राग आला होता. तिने रवीकडून त्या मुलीची माहिती मिळवली तेव्हा रवीने ती मुलगी चुकून तिथे पोहोचल्याचं सांगितलं, पण याच्या मात्र तिला काहीच फरक पडला नाही. मिस अवनी भोसले, तुझ्यामुळेच, फक्त तुझ्यामुळे अनिल मला इतका ओरडला. आता मी तुझी अशी अवस्था करेल की तू स्वतः हे ऑफिस सोडून निघून जाशील, असं बोलून तिने तिच्या हातात असलेल्या अवनीच्या डिटेल्सचा कागद फाडला आणि नेक्स्ट मीटिंगसाठी अनिलच्या कॅबिनकडे निघाली. तुम्हा सगळ्यांची जॉईनिंग प्रोसेस कंप्लीट झाली आहे, लेशा म्हणाली. सो आता तुम्ही सगळे ऑफिशियली जाधव इंडस्ट्रीचे एम्प्लॉईज आहात. 1-2 दिवसात तुम्हा सर्वांना तुमचे ID cards मिळून जातील. तोपर्यंत तुम्ही सगळेजण तुम्हाला मिळालेल्या एंट्री पासचा वापर करू शकतात. थोड्या वेळातच आपली अनिल सरांसोबत एक फॉर्मल मीटिंग होईल. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना एकत्र काम करायचं असल्यामुळे तुम्ही सगळे एकमेकांसोबत ओळख करून घ्या, म्हणजे तुम्हा सगळ्यांना काम करणं सोपं होईल. आणि जर काही शंका असतील तर मला किंवा रवी सरांना संपर्क साधू शकता, लेशा म्हणाली. लेशा तिथून गेल्यानंतर ईशा पटकन अवनीच्या बाजूला येऊन बसली. मगापासून ती अवनीचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत होती, पण अवनी सकाळच्या प्रकरणामुळे इतकी गोंधळली होती की तिचं कुठेच लक्ष नव्हतं. अचानक तिला बघून अवनीची ट्यूब पेटली. या सर्व अनोळखी चेहऱ्यांमध्ये कोणीतरी ओळखीचं तिच्यासोबत असणार होतं, त्यामुळे ती थोडी रिलॅक्स झाली. अवनी, कुठे होतीस तू? मी तुला किती कॉल केले पण तुझा फोनच लागत नव्हता. मला तुझी खूप काळजी वाटत होती, ईशा म्हणाली. मी एका वाघोबाच्या गुहेत अटकले होते, अवनी आपल्याच विचारात हरवत म्हणाली. तिच्या डोळ्यांसमोरून अनिलचा चेहरा जात नव्हता. काय? ईशा म्हणाली. अवनी तिला पुढे काही सांगणार तेवढ्यात पूर्ण कॉन्फरन्स हॉलमध्ये अचानक शांतता पसरली आणि अनिलच्या दमदार पावलांचा आवाज सर्वत्र घुमला. अनिल कॉन्फरन्स हॉलमध्ये दाखल झाल्यानंतर त्याच्या पाठोपाठ सिया, रवी आणि त्याची सेक्रेटरी लेशा कॉन्फरन्स हॉलमध्ये आले. रवी बोलण्यासाठी सुरुवात करणार तेवढ्यात आदित्य घाईघाईत कॉन्फरन्स हॉलमध्ये दाखल झाला. त्याला बघून अनिलने नकारार्थी मान हलवली. आदित्यने ऑफिस जॉईन केल्यापासून अनिलने त्याला ऑफिसमध्ये सेट होण्यासाठी त्याचा वेळ दिला होता, पण त्याचा खोडकर स्वभाव कमी होण्याचं नावच घेत नव्हतं. त्यामुळे अनिलने खूप विचार करून आदित्यला या प्रोजेक्टचा हेड बनवण्याचा निर्णय घेतला होता. Welcome to Jadhav Industries, all of you. Jadhav Industries भारतातील टॉप 3 कंपनीपैकी एक आहे. त्यामुळे इथे पोहोचण्यासाठी प्रत्येकाने खूप मेहनत घेतली आहे आणि हा प्रोजेक्ट म्हणजे तुम्हा सर्वांच्या करिअरसाठी चालून आलेली एक सुवर्णसंधी आहे आणि तुम्हा सर्वांना देखील हा प्रोजेक्ट सक्सेसफुल करण्यासाठी तितकीच मेहनत घ्यावी लागणार आहे. So all the best for of all you, Ravi म्हणाला. सगळ्या टीम मेंबर्सनी एक एक करून अनिल आणि आदित्यला आपलं इंट्रोडक्शन दिलं. अनिल त्या सर्वांना काही ना काही प्रश्न विचारत होता. अवनी सोडून सगळ्यांचे इंट्रोडक्शन झाले होते. रवीने अवनीचं नाव घेतलं तशी अवनी खडबडून उभी राहिली.
आधीच अनिलला समोर बघून ती खूप नर्वस झाली होती, पण तिने न घाबरता तिचं इंट्रोडक्शन दिलं. अवनीला बघताच अनिलला त्याच्या कॅबिनमधला प्रसंग जशाच्या तसा आठवला. तशा त्याच्या कपाळावर आठ्या पसरल्या. त्याने आपल्या रागावर ताबा मिळवला आणि अवनीची फाईल ओपन केली. अवनी तिच्या कॉलेजची टॉपर होती, पण अनिलसाठी एवढं पुरेसं नव्हतं. तिने त्याला बोललेला एक एक शब्द त्याच्या कानात घुमत होता आणि त्यामुळे तो तिला इतक्या सहजासहजी जाऊ देणार नव्हता. अनिलने हातातील फाईल टेबलवर ठेवत एक कटाक्ष तिच्यावर टाकला. त्याच्या अशा बघण्यामुळे अवनी अस्वस्थ झाली. तिची अशी अवस्था बघून अनिलच्या ओठांच्या कडा रुंदावल्या. त्याने अवनीला प्रश्न विचारण्यास सुरुवात केली. त्याच्या अचानक प्रश्न विचारल्याने अवनी थोडी गडबडली आणि त्याच्या अशा एकटक बघण्यामुळे तिच्या हृदयाची धडधड वाढली.